बातमी आहे वन्यजीवांच्या त्रासाला कंटाळून हजारो हेक्टर पडीत जमिनीची. नमस्कार, आपण पाहत आहे My India news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदडे, मी सहसंपादक आदिल शेख. यवतमाळ जिल्ह्यातील मौजे इसापूर धरण, तालुका पुसदमध्ये पैनगंगा वन्यजीव अभयारण्य नावाने मागील पाच सात वर्षा अगोदर सेमाडपिपरी जिल्हा परिषद सरकारमधील दहा ते पंधरा गावाला लागून असलेल्या जंगल झाडीत उपरोक्त पैनगंगा वन्यजीव अभयारण्य उभारण्यास शासनाने मंजुरी दिली. त्यानंतर परिसरातील आमदरी, बुटी, उटी, गोपवाडी, सेमाडपिपरी, हिवडणी, इसापूर, इनापूर, लोहरा धानोरा, जामतडी शिवारात वन्यजीवांच्या प्रस्थांचे प्रजनन वाढीस लागल्यामुळे जंगला जंगलातील शेतीला पेरणीपासूनच रोही, हरिण, डुक्कर हे उभ्या पिकाची नासाडी करत आहे. त्यामुळे मागील पाच तास वर्षापासून जंगलाजवळील व बफर झोनमधील शेतकऱ्यांच्या जमिनी पेरून सुद्धा पडीत राहत आहे. त्यामुळे कंटाळून काल त्रस्त शेतकऱ्यांनी नुकतेच कावड यात्रेच्या आयोजनावेळी कळमनुरीचे आमदार व उपमुख्यमंत्री यांचे निष्ठावंत आलेले महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आमदार संतोष बांगर याच्या जवळील आपली आपबीती सांगून सदर शेतकऱ्यांना शासनाने न्याय द्यावा व सदर बफर झोनच्या जमिनी सौर ऊर्जा करिता भाडे तत्वावर घेण्याची विनंती केली. याबद्दल आमच्या प्रतिनिधीने पैनगंगा वन्यजीव अभयारण्य पीडितग्रस्त शेतकरी संघाचे अध्यक्ष बापूरावजी कांबळे पाटील यांच्या संपर्क साधून अधिक माहिती घेतली असल्याचा लवकरच आम्ही यवतमाळ जिल्हाधिकारी, मंत्री महोदय इंद्रनील नाईक साहेब, जलसंधारण तथा पालकमंत्री संजयभाऊ राठोड व यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे खासदार संजयभाऊ देशमुख यांच्याशी बोलून व शासन निर्णयानुसार अंमलबजावणी करावी यासाठी मोठा संघर्ष उभा करणार असे शेतकऱ्यांनी आवाहन केले.